आज या ठिकाणी आमच्या गावचे भूमिपुत्र तथा बीड जिल्हा उद्योग व्यवसायातील आदरणीय बाप्पासाहेब मुंडे, बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाप्पासाहेब घुगे, बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय बप्पासाहेब घुगे यांचं या वडवणी नगरीमध्ये आगमन झालंय.
घुगे घुगे.
तरी सर्व चिंचवण रोडच्या परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व आमचे मित्र परिवार, मायकर हे सगळे समोर या, सर्व आमचे दुकानदार या सर्व समोर. तर या ठिकाणी आमच्या दुसरे मेडिकल असोसिएशनचे माजी तालुका अध्यक्ष तथा माजी सरपंच चंद्रकांतजी करांडे पाटील यांचा सुद्धा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. तसेच आमच्या वडवणीचे दबंग पत्रकार सतीशरावजी मुजमुले यांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा ठरवला आहे. तरी या ठिकाणी आमच्या वडवणी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष बनशिवा मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे भास्कररावजी उजगारे, तसेच श्रीमंत तात्या मुंडे समाजसेवक आणि तसेच आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सुखदुःखामध्ये सहभागी असलेले लक्ष्मणराव चाटे, भारतरावजी बांगर, महेशरावजी दराडे, सज्जनजी आंधळे या डोंगर पट्ट्यातील सर्व माझा मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. तरी पुढील बाप्पासाहेब घुगे यांचा सत्कार बनशिवा मुंडे आणि डॉक्टर नेरकर साहेब यांनी करावा.
वडवणी मेडिकल असोसिएशनचे बाकीचे लक्ष्मण तुम्ही या बापू या. या, या, या. चला या मित्र परिवार या सगळे या इकडं. या, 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 पुढं या, पुढं या.
थोडं थोडं मागे मागे या थोडं.
यानंतर चंद्रकांत करांडे आणि सतीशराव मुजमुले या दोघांचा या ठिकाणी वाढदिवस.
साईडला या थोडं थोडं.
7 जून रोजी माझा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाला माझे सहकारी मित्र अशोकरावजी घुगे यांनी जबरदस्त वाजंत्रे वगैरे लावून मोठ्या थाटामाटात माझा वाढदिवस साजरा केला. धन्यवाद अशोकरावजी, मनापासून आभारी आहे. तसेच शहरातील व राज्यभरातील मित्रांनी फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून मला शुभेच्छा दिल्या. मला शुभेच्छा देऊन माझ्यावर किती प्रेम आहे हे दाखवून दिलं. या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आणि तालुक्यातील सुद्धा माझ्या सहकाऱ्यांनी माझा यथोचित ठिकठिकाणी सत्कार केला. मी सर्वांचं मनपूर्वक आभारी आहे, सर्वांचा ऋणी आहे. असंच प्रेम, आपुलकी कायम माझ्या पाठीशी असावी एवढीच या प्रसंगी इच्छा व्यक्त करतो आणि कायम स्मरणात राहील असा वाढदिवस माझ्या सहकाऱ्यांनी साजरा केला. मला वाढदिवस साजरा करायचा नव्हता, तरी पण माझ्या काही मित्रांच्या आग्रहास्तव, सहकाऱ्यांच्या आग्रहास्तव मी हा वाढदिवस साजरा केला. खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम कायम पाठीशी असावं एवढीच सदिच्छा व्यक्त करतो. माझ्या सर्व मित्रपरिवाराचा मी पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्याबरोबर त्या दिवशी ज्यांचा ज्यांचा वाढदिवस होता त्या सर्वांना सतीश बाप्पा मुजमुले परिवाराच्या वतीने सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छाही देतो. यावेळी अनेक मान्यवरांनी फोनद्वारे मला शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिला. असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी भक्कमपणे असावं आणि तुमच्या या आशीर्वादामुळे, तुमच्या ह्या सहकार्यामुळे पत्रकार क्षेत्रामध्ये मला चांगलं काम करता आलं आणि याही पुढे चांगलं काम करता यावं ही जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि नक्कीच मी सर्वसामान्य माणसासाठी या पत्रकारी क्षेत्रामध्ये काम करेल एवढीच या प्रसंगी बोलून दाखवतो. आणि जो माझ्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्या या शुभेच्छा कायम माझ्या स्मरणात राहतील, याचं वजं माझ्या खांद्यावर राहील आणि त्या शुभेच्छांच्या बळावर मी चांगलं काम करू शकेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.